कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. समरभूमी उमरखिंड येथे तीनशे चौसष्टवा विजय दिन सोहळा साजरा. विजय दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. वसंत पंचमी निमित्त विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा संपन्न. देवगड साळशीत आढळले रहस्यमयी विवर. भूगर्भातील उलथापालथ, भूस्खलन की भुयार, विवर ठरत आहे मोठा कुतूहलाचा विषय. आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडच्या दोस्ताला मंत्रिमंडळात संरक्षण देणं दुर्दैव, माजी खासदार राऊतांची टीका. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या चावणी समरभूमी येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी मूठभर मावळे घेऊन कारतलब खानाच्या सैन्यावर मोठा विजय मिळवला होता. त्या विजयी लढाईची आठवण होण्यासाठी या ठिकाणी विजयस्तंभ समरभूमी उंबरखिंड चावणी उभारण्यात आली आहे. समरभूमी उंबरखिंड चावणी येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळे घेऊन कारतलब खानाच्या मुघल सैन्यावर मोठी लढाई करत विजय मिळवला होता. त्या विजयी लढाईची आठवण आणि त्या आठवणींना उजाळा मिळावा यासाठी येथे दरवर्षी पंचायत समिती खालापूर, चावणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ शिवदुर्ग मित्रमंडळ लोणावळा यांच्या वतीनं विजय दिन साजरा करण्यात येतो. याही वर्षी तीनशे चौसष्टवा विजय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विजयस्तंभाचे पाहुण्यांच्या हस्ते पूजन करून नारळ फोडून विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आले. नंतर चावणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. शिवव्याख्याते शिरीष महाराज मोरे यांचे शिवचरित्र आधारित व्याख्यान पार पडले आणि शिवशाहीर वैभव घरत यांचे मराठमोळे पोवाडे, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांचे पोवाडे आदी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शिवव्याख्याते शिरीष महाराज मोरे, शाहीर वैभव घरत, खालापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय औटी, वावोशी पोलीस उपनिरीक्षक अलोक खिस्तमवार, खालापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कराड, शिवसेना खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, ज्येष्ठ नेते लक्ष्मण येरम आदी उपस्थित होते.
सगळ्या बाजूनी जागृत राहणं हे हिंदूचं कर्तव्य आहे. आज छत्रपती शिवरायांच्या चरित्रामध्ये खोटा इतिहास इतक्या मोठ्या प्रमाणावरती घुसवला जातोय. छत्रपती शिवरायांच्या सैन्यात सत्तावन्न टक्के मुसलमान होते, नव्वद टक्के मुसलमान होते, दहा पैकी आठ अंगरक्षक मुसलमान होते, पस्तीस पैकी तेवीस सरदार मुसलमान होते. शिवाजी महाराजांचा घोडदळ प्रमुख, नौदळ प्रमुख, पायदळ प्रमुख मुसलमान, शिवाजी महाराजांचे गुरु मुसलमान, शिवरायांनी किल्ल्यांवरती मशिदी बांधल्या. असा शिवरायांचा इतिहासाचं इस्लामीकरण होत असताना आज मितीला महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या त्र्याहत्तर गड किल्ल्यांवरती मजार आणि मशिदी उभ्या आहेत. जर तुम्ही आम्ही या सगळ्याला विरोध केला नाही आमचं प्रशासनाचे आणि या सरकारचे मनपूर्वक आभार आहे की त्यांनी घोषणा केली की एकतीस मे पर्यंत गड किल्ल्यांवरच्या अनधिकृत मजारी सरकार काढणार आहे. हे सरकार काढेल, पण लक्षात ठेवा, परत तिथं अनधिकृत अतिक्रमण होणार नाही. जबाबदारी कुणाची आहे? तुमची आणि माझी आहे, सरकारची नाही.
वसंत पंचमी निमित्त आज संगम तटावर अमृत स्नान होणार आहे. त्यानिमित्तानं प्रयागराजमध्ये एक कोटीहून अधिक भाविक दाखल झालेत. चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर राज्य सरकारने मोठा धडा घेतला असून प्रशासनाने दुर्घटना टाळण्यासाठी गर्दीवर ड्रोन आणि हेलिकॉप्टरच्या मदतीनं नजर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून दोन ते चार फेब्रुवारीपर्यंत प्रयागराज आणि महाकुंभ क्षेत्रात वाहनांना प्रवेशबंदी असेल. तसेच व्ही व्ही I P pass देखील रद्द करण्यात आलेत. मौनी अमावस्येच्या दिवशी अमृत स्नान सुरू होण्यापूर्वी प्रयागराजमध्ये चेंगराचेंगरीची घटना घडली होती. या दुर्घटनेत तीस जणांचा मृत्यू तर साठ जण जखमी झाले होते. त्यानंतर निर्धारित वेळेच्या दहा तास उशिरानं आखाड्यांमध्ये अमृत स्नान सुरू करण्यात आले. यातून धडा घेऊन राज्य सरकारने संगम तटावर चोख बंदोबस्त तैनात ठेवला आहे. सीसीटीव्ही, ड्रोन आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून गर्दीवर चोवीस तास नजर ठेवण्यात येणार आहे. वसंत पंचमीनिमित्त पंढरपूरच्या मंदिरात विठ्ठलाचा आणि रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी हजारोंच्या संख्येनं मंदिरात आणि मंदिराबाहेर भक्तांनी गर्दी केली होती. अनुराधा दिदी शेट्टे यांनी रुक्मिणी स्वयंवर कथा झाल्यावर साधारण पावणे बाराच्या सुमारास भाविकांना अक्षता वाटण्यास सुरुवात केली. त्यानंतर विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेची उत्सव मूर्ती समोरासमोर आणून अंतरपाट धरून शुभमंगल सावधानच्या गजरात हा विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी देवाच्या लग्नाच्या आनंदात भाविक मोठ्या संख्येनं भक्तिगीतांवर नाचताना, फुगड्या खेळताना दिसून आले. एक स्वर्गीय सुखाचा विवाह सोहळा पंढरपुरात भाविकांना अनुभवता आला. या विवाह सोहळ्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. वसंत पंचमीपासून आता पुढील एक महिना विठोबास पांढरा शुभ्र पोशाख परिधान करण्यात येतो.
आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आज आनंदोत्सव. श्री विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा व श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा जन्मदिवस, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आज आनंदात आहे. विशेषतः पंढरीत तर आनंदी आनंद आहे. आज किमान एक लाखाच्या वर भाविक आज एल सी डीच्या माध्यमातून संपूर्ण विवाह सोहळा पाहिले असतील आणि पंढरी क्षेत्रामध्ये आज महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, गुजरात येथून लाखो भाविक हा विवाह सोहळा बघण्यास आलेले आहेत.
रत्नागिरी तालुक्यातील कारवाचीवाडी येथील प्रसिद्ध आई भराडीन देवीच्या यात्रा उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. आज आणि उद्या असा यात्रा उत्सव आयोजित करण्यात आला असून उद्या या यात्रेचा मुख्य दिवस आहे. दरवर्षी हजारो भाविक भक्त या उत्सवासाठी उपस्थित असतात. उद्या देवीचा अभिषेक, पूजा, ओटी भरणे असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या यात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
मुंबई महानगरातील फोर्ट परिसरात काळा घोडा कला महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी संपूर्ण मुंबईसह देशभरातून पर्यटक या ठिकाणी आले होते. बृहन्मुंबई महानगरपालिकेने अर्थसहाय्य केलेल्या बचत गटांनी देखील या महोत्सवात दालन प्रदर्शित केले. महिलांनी कलाकुसरीने आणि मोठ्या कौशल्याने तयार केलेल्या विविध आभूषणे, संसार उपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधने पर्यटकांच्या पसंतीला उतरली. या निमित्ताने बचत गटातील महिलांना देखील उत्पन्न मिळाले. कलाकारांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी मुंबईतील काळा घोडा महोत्सव हा विशेषत्वानं ओळखला जातो. या महोत्सवाच्या माध्यमातून नवकलाकारांना सतत ऊर्जा मिळत असते. यंदा शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी हा महोत्सव सुरू झाला होता. रविवारी दोन फेब्रुवारी रोजी या महोत्सवाची सांगता झाली असून या महोत्सवात मुंबईसह देशभरातील कलाकारांनी आपली कलादालने प्रदर्शित केल्याचं पाहायला मिळालं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करून बराच जास्त कालावधी झाला आहे. या प्रकरणात आरोपींना अटक सुद्धा झाली आहे, पण सातत्यानं तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष तपास पथकं एस I टीची स्थापना करण्यात आली. त्या एस I T मधील अधिकारी बदलण्यात आले. वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा मित्र आहे. वाल्मिक कराडच्या दोस्ताला अजूनही मंत्रिमंडळात संरक्षण दिलं जात आहे. ही दुर्दैवी घटना असल्याची टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी केली आहे. पाहूयात.
पण धनंजय मुंडेंसारख्या वाल्मिकी कराडच्या एका जारी जिगरी दोस्ताला अद्यापही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून संरक्षण दिलं जात आहे, ही दुर्दैवी घटना आहे. संतोष देशमुखांसारख्या एका प्रामाणिक भारतीय जनता पक्षाच्या संद सरपंचाची हत्या ज्यांनी करायला भाग पाडलंय, त्या तो मंत्री या मंत्रिमंडळात राहूच कसा शकतो? कारण हे सध्याचं जे मंत्रिमंडळ जे आहे हे गुन्हेगारांचं आहे, गुन्हेगारांना अभय देणार आहे, भ्रष्टाचाराला अभय देणार आहे आणि भ्रष्टाचारी लोकांच्या हातात हे महा सध्याचं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ गेलेलं आहे. म्हणूनच करोडो रुपया खर्च करून दावोसला गेले आणि तिथे मौजमजा करून आलेले आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील आगवे जोशीवाडी येथे आमदार किरण सामंत यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी औक्षण करत आमदार सामंत यांचे स्वागत केले. आगवे जोशीवाडी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक ऋषीनाथ पत्याणे, प्रणील पत्याने, यशवंत वाकडे, दादा भिडे, तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, सुनील कुरूप, सरपंच सुधीर तेंडुलकर, अनिल गुरव आदींसहित पदाधिकारी उपस्थित होते. भविष्यात या मतदारसंघात शत प्रतिशत शिवसेना दिसली पाहिजे. आता येणाऱ्या नगरपालिका, नगरपरिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत शंभर टक्के शिवसेनेचा उमेदवार निवडून आला पाहिजे, असे आदेश आमदार किरण सामंत यांनी दिले.
खरोखरच मला या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे.
इलो बारीक सारीक गोष्टीमध्ये आपल्याला भविष्यामध्ये सामावून घेतलं जाईल हे देखील सांगतो. काही संघटनात्मक बदल हे वरिष्ठ पातळीवरनं नक्कीच होणार आहे. त्यावेळी आपल्याला सर्व सर्वांना ज्याच्या त्याच्या मेरिटनुसार आपल्याला पद दिलं जाईल, जेणेकरून संघटना वाढी करतात. भविष्यात आपल्याला ह्या मतदारसंघात असेल शत प्रतिशत शिवसेना दिसली पाहिजे. आता आमदार झाला आहे, खासदार महायुतीचा आहे. आता ज्या ज्या नगरपंचायती येतील, ज्या ज्या नगरपालिका येतील, ज्या ज्या ग्रामपंचायती येतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, शंभर टक्के शिवसेनेचा उमेदवार तिथे निवडून आला पाहिजे. ही सर्व जबाबदारी आपल्या शिवसैनिकांची समजून समजून आपण काम करायला पाहिजे. आपण आज सर्वांनी या पक्षामध्ये प्रवेश केला, मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
भैया शेठ बरोबर जोमाने काम करण्याची संधी मला देखील मिळावी आणि भैया शेठ यांना मी शब्द देतोय. समोर माझे मित्र मनोज सलवी देखील उपस्थित होते, त्यांनी ते देखील आहेत की उरले सुरलेले गाव भैया शेठ तुम्ही निष्काळजी राहायचा. पुनस असेल किंवा थोडे थोडे गाव जे आम्ही शिल्लक ठेवलेले आहेत, काही दिवस होऊ दे, पक्षप्रवेशाचा झंझावात सुरूच ठेवणार आहे आम्ही. आणि जसा मी तुम्हाला शब्द दिला होता की जे लांजा राजापूरच्या सर्व जिल्हा परिषद गटांमधून या जिल्हा परिषद गटांमध्ये मतदाकी मताधिक्याचं वर्चस्व असेल, तोच पाच वर्षापूर्वीचा शब्द देखील तुम्हाला आज देतोय की पाचशे ते सातशे मत फक्त आम्ही ते शिल्लक ठेवू या जिल्हा परिषदमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली काम करत असताना. कारण की आदरणीय दादासाहेब पत्याने आम्हाला आदेश दिला, मी एका विरुद्ध पक्षात काम करत होतो तर दादाने मला सांगितलं की इलू तुला भैयाशेठसाठी काम करायचं आहे. आणि दादांचा शब्द म्हणजे मी माझ्या परिवारात आज वीस वीस बावीस वर्ष ज्या परिवारात वावरतोय त्या परिवाराचा शब्द मी टाळू शकलो नाही.
यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड तालुक्यातील साळशी गावात रहस्यमयी विवर सापडलाय. येथील शेतकरी गणपत नाईक यांच्या समळेवाडी निवय भागात असणाऱ्या आंबा काजू बागायतींमध्ये दिसलेल्या प्रकाराचे गूढ वाढले आहे. वरून निमुळत्या आकाराचे बीळ जवळपास पंधरा फूट खोल विहिरीसारख्या मोठ्या व्यासाचे दिसून येते. यामुळे हे भूगर्भातील उलथापालथ, भूस्खलन की पूर्वीच्या काळातील भुयार हा मात्र सध्या परिसरात चर्चेचा विषय झाला आहे.
यांची ही बाग आहे. आमच्या या बागेला जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झालेली आहेत. आमच्या बागेमध्ये जवळजवळ ऐंशी कलमं आणि पन्नास काजू आहेत. तर आम्ही इतके वर्ष या बागेत वावरत असताना आम्हाला कधी ही गोष्ट निर्दनस निदर्शनास आली नाही. अचानक आम्ही ग घरी जात असताना एक आम्हाला खड्डा दिसून आला. तर त्या खड्ड्यात अचानक पाय गेल्यामुळे तर आम्ही तो बघितला तर तो खड्डा जवळजवळ दहा ते पंधरा फूट खोल विहिरीच्या आकारासारखा आहे. पण त्या तो अचानक विहीर तो विहीर कसा विहार कसा पडला तो अजून आम्हाला काय माहिती नाही. ह्या ह्याच्याबद्दल काय ऐतिहासिक असू शकतं. आणि आमचा हा साळस महाल पूर्वी म्हणून पूर्वीचा ओळखला जात होता, परंतु आता साळशी म्हणून हा गाव आता ओळखत ओळखला जात आहे. तस तर तरी आमच्या साळशी गावात काही व पाच सहा वर्षापूर्वी सड्यावरती किंवा आमच्या कातळशिल्प अशी स सापडलेली आहे. तसेच आमच्या गावाच्या बाजूला कोळीशी गाव आहे, तिथे अश्मयुगीनकालीन गुहा सापडली. तसेच त्या गुहेमध्ये दगडी हत्यारं वगैरे सापडली व त्याचं ते संशोधन करण्यात आले. तसंच ही घटना त्याच्या संदर्भात जर काय असेल किंवा काय तर याचं तुम्ही सहकार्य करावे. पण हे अचानक कसं झालं, काय झालं, हे आम्ही सगळे आश्चर्यचकित आहोत.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.